ठेपला बनवण्यासाठी लागणारं साहित्य मी इथे घेतलेले आहे. हे आहे शेवग्याचे पानं, हे आपण बारीक चिरून घेणार आहोत. गव्हाचं पीठ, इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बेसन, दोन तीन हिरव्या मिरच्या, लसूण, धनेपूड, हिंग, थोडीशी लाल तिखट, हळद, हे आहे जिरे, थोडासा ओवा, हे आहे तेल. सगळ्यात पहिले आपण ही पाने स्वच्छ धुवून घेणार आहोत. इथे मी पाने स्वच्छ धुवून घेतले आहेत. जेणे काही वेळ बऱ्याचदा आपल्याला पाने चिरून घ्यावी लागतात, पण इथे मी खूप कवळी पाने घेतल्यामुळे मला चिरण्याची आवश्यकता नाही वाटत नाही. सर्वप्रथम आपण गव्हाचे पीठ टाकू, त्यानंतर आपण टाकणार आहोत बेसन, त्यानंतर आपण टाकणार आहोत गरम केलेलं तेल, जिरे, लाल तिखट, हिंग आणि हळद आणि धनेपूड. इथे मी लसूण पाकळ्या, हिरवी मिरची आणि थोडंसं पाणी टाकून ते ग्राइंड करून घेतलेलं आहे, तेच आपण यात टाकणार आहोत. आणि थो गरजेनुसार मीठ आणि शेवग्याचे पाने. सगळ्यात पहिले आपण आता हे सगळं मिक्स करून घेऊ आणि यात पाण्याचा वापर खूप कमी करायचा आहे. सगळं असं एकजीव करून घेऊ, जेणेकरून हे तेलाचं मोहन जे आपण दिलेलं आहे ते सगळीकडे मिक्स होईल. पीठ असं घट्टसर आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं अगदी गरजेनुसार थोडंसं पाणी आपण टाकू शकतो. यात जेवढा आपण पाण्याचा वापर कर कमी करणार करू तेवढं ठेपले आपले जास्त काळ टिकू शकतात आणि खायलाही छान लागतात.
अशा प्रकारे आपलं थोडंसं पीठ एकजीव होत आहे. अशा प्रकारे आपला डो तयार आहे. पूर्णपणे की कणिक भिजलेली आपल्याला दिसते आहे. छान असं तयार आहे पीठ. चला तर मग आपण बघूया आता ठेपले. इथे आपल्याला आपलं पीठ तयार आहे. छान असं मौसूद भिजलेलं आहे. खूप कमी पाण्या प्रमाणात आपण इथे पाण्याचा वापर केलेला आहे. हे ठेपले तुम्ही प्रवासासाठी सुद्धा नेऊ शकतात. अगदी दोन चार दिवस सहज हे टिकतील. इथे मी अगदी छोटासा गोळा घेतलेला आहे. आता आपण हे लाटून घेऊ. छान असं बारीक आपण एकदम पातळ असे लाटून घेणार आहोत. आणि इथे मी कण कोरड्या पिठाचा वापर केलेला नाही आहे, तुम्ही करू शकता. छान असं आपला लाटून झालेला आहे पराठा ठेपला. आता आपण याला मस्त तव्यावर टाकून भाजून घेऊया. इथे तवा तापलेला आहे, तर मी हे आता छान असं भाजून घेणार आहे. आणि शेवग्याचे पाने ही कमरेसाठीही खूप महत्त्वाचे आहे. त्यातले गुणधर्म जे आहे काय व्हिटॅमिन सी वगैरे हे जे काय आहे आपल्या शरीरासाठी खूप महत्त्वाचे आहे. म्हणून ही पाने डेलीच्या ज्या काही भाज्या असतील त्यात जरी आपण त्याचा दररोजचा थोडा थोडा वापर केला तरी खूप सफिशियंट आहे. आणि लहान मुलांसाठी सुद्धा आपण हे टिफिनला वापरण्यासाठी टिफिनला सुद्धा देऊ शकतो. आणि शेवग्याच्या पानांना असा वेगळा काही असा स्वाद नसतो, त्यामुळे आपण यात थोडीशी कसुरी मेथी ॲड केली किंवा अजून काही फ्लेवर असणारा पदार्थ टाकला तरीही चालू शकतो. मस्त छान असं छान आपला पराठा रेडी आहे. छान असा आपला पराठा रेडी आहे. आपला पराठा रेडी आहे. खूप छान असा सुगंध येत आहे. प्रकारे आपला ठेपला रेडी आहे. खा.
Arundhati.
Arundhati Kitchen like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.